शिवराज राक्षेंवर केलेली कारवाई मागे घेणार. दोन फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे अशी कुस्ती झाली. या सामन्यात पंचांच्या निर्णयाने वाद निर्माण झाला. त्यानंतर पंधरा दिवस सोशल मीडियावर मोठा गोंधळ उडाला. आम्ही या सगळ्यांना लक्षात घेऊन विलास कथुरे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. या कुस्ती सामन्याची चौकशी करण्याचे आदेश त्यांना दिले. अठ्ठावीस फेब्रुवारीला या समितीचा अहवाल मिळाला. मागच्या आठवड्यामध्ये कुस्ती संघाची ऑनलाईन बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्या पंचांची चूक आहे असे अहवालात निदर्शनास आले. त्यामुळे बैठकीमध्ये आम्ही पंच यांच्यावर तीन वर्षाची निलंबनाची कारवाई केली. महाराष्ट्रातील कुस्तीच्या इतिहासातील ही पहिलीच कारवाई, पण एकदा निकाल दिल्यानंतर तो बदलता येत नाही. त्यामध्ये पृथ्वीराज मोहोळची काही चूक नाही, पण पंचांनी काय निर्णय द्यावा हा त्यांचा निर्णय. महेंद्र गायकवाड यांनी निलंबन कारवाई मागे घेण्यासाठी पत्र दिले. त्यांची कारवाई आम्ही मागे घेतली, परंतु शिवराज राक्षे यांनी अशा प्रकारचे पत्र दिलं नाही, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई मागे घेता येणार नाही. जर त्यांनी पत्र दिलं आणि निश्चितच सगळे सदस्य बसून यावर कारवाई मागे घेण्याचा प्रयत्न करू.
नाही, आपल्या सर्वांना माहिती असेल की आपण दोन फेब्रुवारी रोजी आपल्या इथं अहिल्यानगरला मराठा केसरी स्पर्धा पार पडली आणि या मराठा केसरी स्पर्धेमध्ये गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे ही कुस्ती झाली होती आणि त्या कुस्तीच्या पंचाच्या निर्णयावर खूप वादंग निर्माण झालं होतं आणि वादंग निर्माण झालं असताना त्यानंतर पंधरा दिवस आपण सोशल मीडियाला खूप पाहिलं आणि शेवटी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने निर्णय घेतला की त्या कुस्ती संदर्भात आम्ही एक विलासजी कथुरे आमचे कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आंतरराष्ट्रीय पंच आहे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक त्या कुस्ती संदर्भात एक समिती नियुक्त केली आणि त्या कुस्तीची चौकशी करायला सांगितली आणि त्या समितीचा अहवाल अठ्ठावीस फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी श्री विलास कथुरे सरांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघात सादर केला आणि मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची ऑनलाईन बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पंच निलेश का नितेश काबिले की जे जो मॅटवरती प्रत्यक्ष काम करत होते त्या पंचांची चुकी आहे असं त्या अहवालामध्ये विलास कथुरेंनी स्पष्ट केलं होतं आणि त्या अहवालाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने पंच नितेश काबिले याच्यावरती तीन वर्षाची निलंबनाची कारवाई केली. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या कुस्ती इतिहासातली ही नाही पहिलीच कारवाई असेल, म्हणजे याच्या अगोदर पंच चुकलेत का तर नक्कीच चुकलेत, परंतु या अगोदर कधीच पंचावरती कोणतीच कारवाई केली गेली नाही, परंतु आता पंचांवरती सुद्धा कारवाई महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने केली आहे आणि ह्याचं कारण एकच आहे की यानंतर पंचांनी चुकू नये.
मग आता निकालाचं काय?
पण निर्णय तर बदलणार नाही येणार नाही आता.
निकालाचं काय?
बरोबर आहे, आपण म्हणता निकालाचं काय, परंतु आपणा सर्वांना माहिती आहे की एकदा निकाल दिल्यानंतर, कारण याच्यामध्ये पृथ्वीराज मोहोळची काही चूक नाही आहे, कारण पंचांनी काय निकाल द्यावा काय निकाल द्यावा नाही हे पंचाच्या हातामध्ये असतं आणि पृथ्वीराज मोहोळने त्याला डेंजर झोनला पकडलेलं होतं, त्यामुळे जरी आता आपण फक्त पंच चुकलेला आहे म्हणून पंचांवरती कारवाई केलेली आहे, परंतु निकाल ऑलरेडी झालेला आहे, त्याच वेळेस त्या तीन पंचांनी एकत्र येऊन शिवराज राक्षेच्या विरोधात निर्णय दिला होता, पृथ्वीराज मोहोळ जिंकलेला होता आणि म्हणूनच त्यावेळेस आपण पृथ्वीराज मोहोळ नाही विजय घोषित केलेले, कारण त्यावेळेस आता आप, आप, आता आपल्या सर्वांना माहितीच आहे की महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षेवरती आपण निलंबनाची कारवाई केली होती. महेंद्र गायकवाडनी त्याचं जी चूक झाली मग या संदर्भात महाराष्ट्र कुस्ती संघाची पत्रव्यवहार केला आणि त्यांनी सांगितलं माझा हा सर्व प्रकार गैरसमजुतीतून झालेला आहे आणि त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि याच वेळेस महाराष्ट्र कुस्ती संघाने त्याचं पत्र स्वीकारलं आणि त्यांना वाटलं की नाही बाबा जर महेंद्र गायकवाडांनी जर दिलगिरी व्यक्त केलं असेल तर आम्ही शंभर टक्के त्याची बंदी आम्ही हटवलेली आणि त्याचं निलंबन मागितले. परंतु अजून शिवराज राक्षेचं आम्हाला काही पत्र प्राप्त झालं नाही. ज्यावेळेस शिवराज राक्षे आमचे जे पत्र व्यवहार करेल त्यावेळेस आमचे कुस्तीगीर संघाची कार्यकारिणी त्याबाबत निर्णय घेईल.
अहो पण त्याच्यावर अन्याय झाला आहे, त्याच्यावर अन्याय झाला आहे आणि त्यांनीच माफी मागितली पाहिजे. त्याच्यावर अन्याय झालाय ना.
ऐका ना, अन्याय झाला असं म्हणता येणार नाही, कारण तुम्हाला सांगतो कुस्तीच नाही, ऐका ना, कुस्तीमध्ये कुस्तीच नाही सगळ्या खेळांमध्ये माणूस चुकतो. माणूस आहे म्हणजे पंच म्हणजे काय देव नाही आहे, पंच हा एक माणूसच आहे, त्यामुळे तो चुकला आणि आता चुकत नाही ना.
अहो पण त्याच्या चुकीची शिक्षा त्याला भेटली आणि त्यांनीच माफी मागितली पाहिजे.
नाही माफी नाही बोलत मी, त्यांनी पत्र दिलं पाहिजे, त्यांनी म्हणायला पाहिजे आमची बंदी हटवा.
बंदी हटवा म्हणा.
हो.
Bureau report, S B N Marathi, Pune.